भारतीय खाना हमेशा अपने मसालों से पहचाना जाता है और सिंधु भूमि मसाले लाए हैं आपके लिए असली, ताजगी से भरपूर और पारंपरिक स्वाद। हमारे गरम मसाला, भाजका मसाला, हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर और मच्छी मसाला हर व्यंजन को देंगे एक खास स्वाद और खुशबू, जो आपके खाने का अनुभव और भी लाजवाब बना देंगे। चाहे घर का खाना हो या फिर खास पकवान, सिंधु भूमि मसाले हर डिश को देंगे असली भारतीय टेस्ट। हमारे मसाले पूरी तरह से शुद्ध और उच्च गुणवत्ता वाले होते हैं, जो न केवल स्वाद में बेहतरीन होते हैं बल्कि आपके स्वास्थ्य के लिए भी अच्छे होते हैं। तो अगर आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
बाबा वर्दम थिएटर्स कुडाळ आयोजित कैलासवासी बाबा वर्दम नाट्य महोत्सव 2025ची घोषणा करण्यात आली आहे. कुडाळच्या बाबा वर्दम स्मृती रंगमंचावर येत्या 7 ते 13 जानेवारीला हा महोत्सव होतोय. यामध्ये महाराष्ट्रासह गोवा आणि मध्य प्रदेशमधील दर्जेदार नाटकं रसिकांना पाहायला मिळणार आहेत. बाबा वर्दम थिएटर्सचे कार्यवाह केदार सामंत यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी ज्येष्ठ दिग्दर्शक चंदू शिरसाट उपस्थित होते. पाहूयात.
या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे या महोत्सवाला महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गोवा इथून अनेक प्रवेशिका येतात. यावर्षी या महोत्सवात एकूण 42 प्रवेशिका आलेल्या होत्या. त्या सर्व संघांच्या संहिता वाचून त्यातून उत्तम अशा 20 संहिता निवडल्या आपण आणि या 20 संहिता ज्या निवडलेल्या आहेत त्यांची रंगीत तालीम आपण त्यांच्या त्यांच्या गावी जाऊन त्यातून 7 अंतिम नाटकं निवडलेली आहेत. आमच्या संस्थेचे आनंद वैद्य, अनिल आचरेकर, वर्षा वैद्य, किरण वर्दम यांनी ही प्राथमिक फेरीतील सर्व नाटकं बघून ही 7 अंतिम नाटकं निवडलेली आहेत. आणि या 7 नाटकांचा महोत्सव 7 जानेवारीपासून कुडाळ येथे बाबा वर्दम रंगमंचावर होणार आहे. दरवर्षी 7 ते 13 जानेवारी हा महोत्सव असतो, कारण 7 जानेवारी हा बाबांचा जन्मदिन. फक्त माझ्या माहितीप्रमाणे 2021मध्ये जे कोविडचं वर्ष होतं त्या वर्षी आपला महोत्सव फेब्रुवारीमध्ये झाला, पण त्याही वर्षी आपण खंड पडू दिलेला नाही आहे. आणि माझ्या मते महाराष्ट्रातले एकमेव दुर्मिळ उदाहरण असावं. त्यावर्षी आपला महोत्सव झाला आणि आता हा 27वं वर्ष या महोत्सवाचं आहे. या महोत्सवात पहिल्या दिवशी 7 तारीखला अखिल महाराष्ट्र नाट्यविद्या मंदिर समिती सांगली यांचं देहभान हे नाटक होणार आहे. त्यानंतर बुधवारी 8 जानेवारी रोजी नागेश महालक्ष्मी प्रासादिक नाट्य समाज बांदिवडे गोवा यांचं नमन नटवारा हे नाटक होणार आहे. त्यानंतर गुरुवार 9 जानेवारी रोजी आमचे आम्ही पुणे यांचं नास्ती तृष्णा समो व्याधी हे नाटक होणार आहे. त्यानंतर शुक्रवार 10 जानेवारी रोजी अभिनय कल्याण यांचं मन हा एकपात्री दीर्घांक होणार आहे. शनिवारी 11 जानेवारी रोजी पार्थ थिएटर्स मुंबई यांचं पु ल देशपांडे लिखित मॅड सखाराम हा दीर्घांक आणि त्यानंतर 15 मिनिटाच्या मध्यंतरानंतर लगेचच बाबा वर्दम थिएटर्सची ऑफलाईन ही एकांकिका सादर होणार आहे. त्यानंतर रविवार 12 जानेवारी रोजी नाट्यभारती इंदोर यांचं रा अधिक 10 बरोबर हे नाटक सादर होणार आणि शेवटच्या दिवशी सोमवार 13 जानेवारीला भरत नाट्य संशोधन मंदिर पुणे यांचं दुरितांचे तिमिर जाओ हे नाटक सादर होणार आहे. यातील 2 नाटकं ही संगीतप्रधान नाटकं आहेत, नमन नटवारा आणि दुरितांचे तिमिर जाओ. आणि या संपूर्ण 7 नाटकातील 2 नाटकं जी आहेत ही दुसऱ्या राज्यातील आहेत. एक आहे गोवा येथील आणि दुसरं इंदोर मध्य प्रदेश इथून यावर्षी संघ सहभागी झालेला आहे. आणि या 7 नाटकांची उत्तम अशा वेगवेगळ्या धाटणीच्या नाटकांची मेजवानी कुडाळकर रसिकांना अनुभवता येणार आहे. या महोत्सवाचा लाभ सगळ्यांनी घ्यावा असं मी आज बाबा वर्दम थिएटर्सच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद. रोज संध्याकाळी 7:30 वाजता ही नाटकं होणार आहेत. पहिल्या दिवशी 7 वाजता उद्घाटन समारंभ होईल आणि नंतर सर्व नाटकं ही 7:30 वाजता होणार आहेत.